नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज मी आपले लक्ष एका अशा भ्रष्टाचाराकडे वेधणार आहे ज्याचा या समाजावर दूरगामी आणि खोलवर परिणाम होतो आणि म्हणूनच त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपण सर्वांनीच पेटून उठायला हवे, तर हा समाज वाचेल, तरच विश्वासार्हता या शब्दाला काही अर्थ राहील. तर मित्रांनो, विषय असा आहे, शासन सदा सर्वदा जे धोरणं आणत असतात ही लोकाभिमुख असतात. लोकांना, सामान्य जनतेला होणारा त्रास वाचावा म्हणून काही धोरणं शासन निर्माण करतो आणि त्याच धोरणाचा परिपाक म्हणून आपल्याला पाहता येईल असा एक कायदा आहे, माहिती अधिकार कायदा. केंद्र सरकारने दोन हजार दोन रोजी हा कायदा स्वीकारला आणि त्याच्या पाठोपाठ दोन हजार पाच रोजी महाराष्ट्र राज्यात देखील हा कायदा शासनामार्फत स्वीकारला गेला. आता मित्रांनो, सुरुवातीची काही वर्षे जर सोडली तर या कायद्यासाठी शासनाने जी व्यवस्था निर्माण केली होती त्या व्यवस्थेत अनेक संधी साधू, ज्यांना एक अर्थी समाजकंटक देखील म्हणता येईल, ते शिरले. बरं, हे संधी साधू कोण? अतिउच्च शिक्षित, शासनावर प्रशासनात उच्च पदावर काम केलेले हे महाभाग, नवनवीन भ्रष्ट उद्योग करण्यात यांचा हातखंडा. परंतु शासनाने एकदा धोरण तयार केल्यानंतर ते राबवण्यासाठी या प्रशासकीय व्यवस्थेची गरज पडते आणि त्यामुळे शासनाने ही व्यवस्था तयार करून पुढील अंमलबजावणीसाठी एक प्रशासकीय व्यवस्था तयार केली.
आता सुरुवातीलाच आपल्याला एक गोष्ट लक्षात आणून देतो. काही वर्षापूर्वी व्ही डी पाटील नावाचे एक राज्य माहिती आयुक्त होऊन गेले. त्यांनी पाटबंधारे खात्यात पस्तीस छत्तीस वर्ष सर्व्हिस केली होती. तेव्हाही त्यांचा लौकिक फार बरा नव्हता, परंतु अनुभव या एका संज्ञेमुळे त्यांची माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती झाली. त्यांच्या माहिती आयुक्त पदाच्या कालावधीत त्यांनी काय आणि कसे निर्णय दिले हा एक संशोधनाचा भाग आहे खरं तर. त्याहून पुढे जाऊन सांगतो, जेव्हा हे महा महाशय निवृत्त झाले त्याच्यानंतर यांच्या विरोधात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला परवा परवा काही महिन्यांपूर्वी. म्हणजे ते किती चारित्र्यवान असतील हे आपल्या लक्षात आलं असेल. आता हे फक्त उघडकीस आलं म्हणून, इतरांची काही फार वेगळी कथा नाही आहे. प्रशासनात उच्च पदावर बसल्यावर आपले इथं संबंध निर्माण करायचे आणि निवृत्तीनंतर तेच उद्योग करता यावे म्हणून अशा वेगवेगळ्या पदांवर स्वतःची वर्णी लावून घ्यायची. यातच यांच्या जीवनाची इतिश्री असते, ज्याला आपण शेण खाणे म्हणता येईल. प्रचलित भाषेत त्याला शेण खाणे एवढाच शब्द प्रचार शब्दप्रयोग मला दिसतोय. आता मित्रांनो, एक तुम्हाला ताजं कालचं उदाहरण सांगतो. ते कागद माझ्या हातातच आहेत. राज्य माहिती आयोग खंडपीठ नाशिक यांनी एक निर्लज्ज कबुली अशी दिली आहे की चार आठ दोन हजार तेवीस रोजी या खंडपीठाच्या आयुक्त महोदयांनी, ज्यांचं नाव आहे भूपेंद्र गुरव, त्यांच्या कार्यालयाने एक निर्लज्ज कबुली अशी दिली आहे की आम्ही चार आठ दोन हजार तेवीस रोजी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी उशिराने माहिती दिली किंवा माहितीच दिली नाही या कारणामुळे त्यांनी आयोगाकडे लेखी खुलासा सादर करावा असे आदेश आदेश हा म्हणतो हा राज्य माहिती आयुक्तांचे आदेश कधी दिले? चार आठ दोन हजार तेवीस रोजी. मित्रांनो, अत्यंत शर्मेची बाब आहे. आज आपण बावीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. अद्यापही त्या शिक्षणाधिकारी माध्यमिक याने राज्य माहिती आयोग खंडपीठ नाशिक यांना कोणत्याही प्रकारचा खुलासा सादर केला नाही अशी निर्लज्ज कबुली नाशिक खंडपीठाने दिली. मला सांगा, अहो द्वितीय अपील दाखल केल्यानंतर त्याची सुनावणी होण्यासाठी किमान तीन वर्षे लागतात, ते आपण समजून घेऊया, कारण पाच जिल्ह्यांचा राबता तिथं असतो, कारभार तिथं असतो. पण तीन वर्षानंतर जर सुनावणी झाली आणि सुनावणी दरम्यान कागदपत्र तपासून आयोगाची ही खात्री झाली की जनमाहिती अधिकाऱ्याने यात माहिती अधिकार कायदा हा पायदळी तुडवला आहे, मग त्या अनुषंगाने राज्य माहिती आयोगाने आदेश दिले. अहो त्या आदेशाची पूर्तता दोन दोन वर्ष होत नाही. अरे मग कशाला ठेवायचा हा माहिती आयोग? हा पांढरा हत्ती, हा जो आयुक्त असतो ना त्याची पाचशे सहाशे स्क्वेअर फुटाचं मोठं दालन असतं, तिथं एअर कंडिशनर शासकीय खर्चाने, त्याच्यात तिथं उजव्या उज डावे उजवे स्टेनो, शिपाई, अंगरक्षक, एवढा तामझाम ज्याच्यावर शासनाचे म्हणजे पर्यायाने सामान्य जनतेचे वर्षाकाठी किमान पाच कोटी रुपये खर्च होता आणि त्याचा उपयोग शून्य. अरे मग हवी कशाला ही नामर्द व्यवस्था? यांना घरी बसून काहीतरी चिरीमिरी द्या ना. अहो आधीच जनता भरडली गेली आहे, त्रस्त आहे, म्हणून मेहरबान शासनाने असे काही धोरणं आणली की ज्याच्याने सर्वसामान्यांना दिलासा मिळेल. त्यासाठी हे महाभाग ठिकठिकाणी बसवले.
आणि हे करता काय? केवळ आदेश देता. त्या आदेशाची पूर्तता होते की नाही हे पाहण्याचं काम कोणाचं? ती जर पूर्तता होत नसेल तर यांनी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे ना. म्हणजे भ्रष्ट माहिती अधिकारी, भ्रष्ट शासकीय अधिकारी राज्य माहिती आयोगाच्या कंबरड्यात सणसणीत लाथ आणते आणि ते आयोग दात काढतं. त्यांना जर विचारायला गेल्यावर ते काय म्हणतात माहिती आहे का? आमचं काम होतं आदेश देणं. अहो, तुमच्यापेक्षा रस्त्यावरचा ट्रॅफिक हवालदार बरा. त्याच्या आदेशाला न जुमानता चालक, वाहक, मालक कोणी असो दोन पावलं पुढे जाऊ शकत नाही. त्याला दंड तरी लावतो, त्याला कोर्टात पाठवायची नोटीस देतो. मग तुमचं कौतुक का करावं? तुमच्यावर शासनाने करोडो रुपये खर्च का करावे? जर तुमच्या आदेशाला वारंवार म्हणतो वारंवार केराची टोपली दाखवली जाते, थोडी तर लाज बाळगा की आपण फुकट शासनाचा पगार घेतोय. आणि शासनाचा पगार म्हणजे काय? तो कुठून आभाळातून पडतो का? तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्यांच्या कररूपातून गोळा केलेला पैसा या भणंग लोकांवर शासन खर्च करते. त्यातून सामान्यांना मिळतं काय? ठेंगा. अनेक भ्रष्ट अधिकारी खाजगीत सांगता आम्हाला काहीच होणार नाही, काहीच होत नाही, काहीच होऊ शकत नाही याची पूर्ण कल्पना आहे. देऊ दे ना आदेश आयोगाला, आमच्या मनात असेल तर आम्ही पूर्तता करू. अरे ही त्या आयोगाची किंमत. आणि गंभीर म्हणजे या सगळ्या बाबी आयोगाला मी वेळोवेळी कळवल्या, माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी कळवल्या, पण आयोग ढिम्म. अरे तुमच्यापेक्षा तो ट्रॅफिक हवालदार कधीही चांगला ना, तो प्रामाणिकपणे दंड भरवून घेतो, तो रस्त्यावर उभा राहतो, उन्हातान्हात उभा राहतो. आणि तुमचा तामझामच पहा, तुमचा थाटबाटच पहा, तुमचा ॲटिट्यूडच पहा, उपयोग मात्र शून्य.
माझी शासनाला कळकळीची विनंती आहे, इथून पुढे तरी असे बिनकामाचे आयोग बरखास्त करा. यांना दिलेला पगार, यांच्या सोयी सवलतींवर झालेला खर्च या भामट्यांकडनं वसूल करा. अहो, इथं जनता तळतळते. नाशिक खंडपीठात अपील दाखल करायचं असेल तर नंदुरबारच्या माणसाला एक हजार रुपयाची पदरमोड किमान करावी लागते आणि त्याचा संपूर्ण दिवस प्रवासात जातो. त्यापूर्वी त्याने माहिती मिळण्यासाठी बरेच कष्ट केलेले असतात. याची कोणती जाणीव आयोग ठेवत नाही. मग तुला काय इथं भाऱ्या उपटायला ठेवलं आहे का? तुला ठेवलं आहे कायद्याचा सन्मान व्हायला पाहिजे म्हणून. तर भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे आयोगच कायदा पायदळी तुडवतात. खूप वाईट भावना आहेत माझ्यासहित बऱ्याच लोकांच्या, परंतु काही मर्यादा असल्यामुळे त्या सगळ्या भावनांना वाट मोकळी करून देता येत नाही. हेच या भामट्यांचं सुदैव. मित्रांनो, मी नेहमीच आपल्याला प्रशासनातले हे गैरप्रकार आपल्या निदर्शनास आणून देत असतो. असे आज असे माझ्याकडे अजून किमान दोन हजार प्रकार आहेत. रोज एक जरी घेतला तर मला वाटतं किमान तीन वर्ष मी हा खुलासा सगळा आपल्यासमोर करू शकतो आणि दरम्यानच्या काळात परत प्रकरणं वाढतील. तर मित्रांनो, मी जर हा माहिती अधिकार संबंधातला घृणास्पद प्रकार आपल्यासमोर ठेवला, हा आपल्याला कसा वाटला या संबंधानं आपल्या काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, अगदी टीका जरी असतील, त्यांचे मी मनपूर्वक स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझे हे जे यूट्यूब चॅनल आहे याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा. एवढे बोलून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.